Audio Jungle.
Bharat Ratna doctor Babasaheb आंबेडकरांचा, क्रांतीगुरु लहुजी साळवेंचा, सकल मातंग समाजाचा, आरक्षणाचे उपवर्गीकरण, आरक्षणाचे उपवर्गीकरण.
जय लहुजी.
निवे निवे निवेदन दाखवा, निवेदन दाखवा.
मातंग एकजुटीचा, आरक्षणाची एबीसीडी, आरक्षणाचं उपवर्गीकरण.
विषय असा आहे, सुप्रीम कोर्टाने एक ऑगस्ट दोन हजार चोवीसला अनुसूचित जाती अंतर्गत उपवर्गीकरण करावं आणि त्या त्या निर राज्याने निर्णय घ्यावे आणि तशा पद्धतीचा निर्णय देऊन राज्याने तातडीने हे लागू करावं, अशा पद्धतीचा निर्णय सुप्रीम कोर्टाने दिला. देशभरामध्ये अनेक राज्यांनी या संदर्भातला निर्णय घेतला, तो केवळ दोन ते तीन महिन्यामध्ये तो त्यांनी अंमलातही आणला. परंतु महाराष्ट्रामध्ये या सरकारने जवळपास वर्ष झालं दुसऱ्यांदा मुदतवाढ अ, देण्याचा प्रयत्न या ठिकाणी शासनाने केला आणि म्हणून हे मुदतवाढ न देता आता काय झालं, मागे तीन महिन्याची मुदत दिली होती बदर समितीला, त्यानंतर आठ महिन्याची मुदत मुद बदर समितीला वाढवून दिली होती. परत नव्यानं कालच्या तारखेमध्ये जवळपास सहा महिन्याची मुदत बदर समितीला वाढवून दिली. ही जी मुदत वाढ अ, वाढवून दिलेली आहे ती आमच्या किंवा जे वंचित समाज आहे अनुसूचित अंतर्गतचा, त्या सर्वांच्या दृष्टिकोनातून ही अन्यायकारक आहे. म्हणून ही मुदतवाढ रद्द करून या ठिकाणी वर्गीकरण तातडीनं जाहीर करावं आणि अशा पद्धतीची आमची मागणी आहे. त्या संदर्भानं आम्ही निवेदन कलेक्टरला दिलेले आहे.
यापुढील आपले काय राहील?
आम्ही समाजाच्या वतीनं तेही निवेदन आम्ही या ठिकाणी दिलं. जिल्हा पातळीवर आम्ही या ठिकाणी अण्णाभाऊ साठे पुतळ्याच्या समोर आम्ही धरणे आंदोलन या ठिकाणी अ, स- करणार आहोत आणि राज्यामध्ये सकल मातंग समाजाच्या वतीने आम्ही समन्वय साधून सगळीकडेच फार मोठी तीव्रता समाजामध्ये पसरलेली आहे आणि त्याचा निषेध आम्ही त्या ठिकाणी करून हे वर चळवळ आम्ही वाढवण्याचा प्रयत्न.